नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अक्षय गोरक्षनाथ शिंदे, राहणार उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची व्हरायटी कोणती आहे दादा?
ही आर्यमान व्हरायटी.
आर्यमान व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा एक महिना होऊन 12 दिवस झाले.
हा एक महिना होऊन आता 12 दिवस झालेले आहे, बरोबर. म्हणजे साधारणतः 45 दिवसाच्या आसपासचा हा प्लॉट आहे तुमचा साधारणतः, बरोबर. तर मला एक सांगा, तर टोमॅटो या पिकासाठी यावर्षी थोडासा बदल करून तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash ह्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खताचा तुम्ही बेडमध्ये म्हणजे बेसल डोसमध्ये वापर केला आहे, बरोबर.
medium potash वापर केलेला आहे.
आणि आपलं भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, म्हणजे भू power plus carbo power slurry माध्यमातून खाली सोडलं आहे आणि कडू पॉवरवरून स्प्रे काढलेला आहे.
स्लरी माध्यमातून खाली सोड.
तर मला सांगा, ज्या प्लेटला तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली, भू पॉवर प्लस कार्बो पॉवर ड्रिपने सोडल्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
आता आपण रिझल्ट म्हणजे बघा ना, आता आपण सुरुवातीपासून प्लॉटला आहे ना, प्लॉट एकदम फुटवे म्हणजे जोरात निघालेत आणि जेवढे फुटवे झाले तेवढे सगळे फुल सेटिंग पण व्यवस्थित आहे आणि फळ संख्या पण भरपूर आहे.
हां, बरोबर,
म्हणजे आता 45 दिवसाच्या मानाने प्लॉटला एवढे फुलं लागलेत की बासरबास आणि फुल ड्रॉपिंगसुद्धा नाही आत्तापर्यंत काहीच.
बरोबर
आणि प्लॉट कुठं आकाशलेला दिसत नाही, कुठं त्याच्या वाट्या झाल्यात पानांच्या वगैरे काहीच नाही. म्हणजे एवढ्या पावसात प्लॉट जसा पाहिजे ना आपल्याला तसा डेव्हलप झालेला आहे प्लॉट.
बरोबर. म्हणजे पाऊस पण भरपूर झाला या पट्ट्यात ना, बरोबर.
पाऊससुद्धा भरपूर झालेला आहे.
आणि जर तसं प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, एकदम जबरदस्त फुटवा आहे झाडाला, डायरेक्ट आहे ना खोडातून आहे ना भरपूर प्रमाणात आहे ना फुटवा निघलेला आहे. आत्ता मग आपण तुमची त्या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेतली तर तिथं पण आहे ना भरपूर प्रमाणात फुटवा आहे, साईज पण चांगली झालेली आहे आणि फळाला चमक आहे, बरोबर.
हो, पण चांगली झाली.
आणि महत्त्वाचं काय झालं आहे, कडू पावर मारल्यामुळं तुम्हाला अजून दुसरा काय रिझल्ट जाणवला तुझ्या ज्यावेळेस स्प्रेला तुम्ही कडूचा आपण स्प्रे काढला मग?
प्लॉटला अजून तुम्ही बघू शकता, आपण एवढा आता फिरतोय प्लॉटला कुठे थ्रिप्स सोडताना दिसत नाही आणि आळीला बळी गेलेला नाही प्लॉट कोणताच एवढा.
हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, हे बा पानावरती आहे ना कोणत्याही प्रकारचा आहे ना मावा म्हणा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी, हा कोणताच अटॅक दिसत नाही, बरोबर.
कारण आपल्या हो
एकदम क्लीन पत्ती. म्हणजे आपण हे जे म्हणतो ना, समजा जो वेगवेगळे स्प्रे काढतो आपण, इथं स्प्रे काढलेला आहे, तुम्ही नुसतं कडूच मारलेलं आहे ना, मग त्याच्यामुळं काय झालं, झाड कडू बनल्यामुळे आहे ना त्याला कोणत्याच प्रकारला पानातल्या रसशोषक किडी किंवा मावा, तुडतुडे वगैरे कोणताच अटॅक दिसत नाही, बरोबर.
कडूच मारलेलं आहे, कोणताच नाही अटॅक दिसत नाही.
तर मला एक सांगा, आपण इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल याबद्दल?
मी बाकी आपण शेतकरी मित्रांना सांगू शकतो का आपण कार्बनयुक्त खतांचा वापर करून आपलं रासायनिक थोडंसं टाळून आणि आपला खर्च पण खूप कमी होतोय आणि उत्पादन आपलं वाढतंय.
हां, बरोबर बरोबर.
ह्याच खतांचा वापर करून आपण शेती केली पाहिजे आणि आपल्याला उत्पादन वाढवलं पाहिजे.
कारण काय झालं आहे, जैविक शेती करणे ही काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे आता.
हां, कारण काय होतं याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट नाही. कारण हे जे ज्यावेळी पिरियडला आपण जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं जमिनीमध्ये भरतो ना, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढल्यानंतर तुमची माती मजबूत होणं, जमिनीत ना गांडुळाचं आहे ना म्हणजे प्रमाण वाढणं, परत बॅक्टेरियांचं प्रमाण वाढणं, तर हे प्रकार जादा फास्टमध्ये घडतात, बरोबर.
गांडुळांची संख्या वाढ. हो
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो, नक्कीच.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.